चौकमध्ये महाविकास आघाडीने संजोग वाघेरे यांच्या प्रचारार्थ केले मोठे शक्ती प्रदर्शन. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना दिवसेंदिवस अधिकच लोकप्रियता मिळू लागल्याने अनेकजण महाविकास आघाडीला पसंती देत आहेत. तर मावळ मावळातील गद्दारी गाडण्यासाठी मतदार राजा आता सज्ज झाला असता चौकमध्ये महाविकास आघाडीने संजोग वाघेरे यांच्या प्रचारार्थ सात मे रोजी शक्तीप्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे मिंदे गटाचे खासदार बारणे यांच्या भुवया या शक्ती प्रदर्शनाने उंचावल्या आहेत. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे, शिवसेनेच्या महिला नेत्या अयोध्या पोळ, शेका पक्षाचे प्रीतम म्हात्रे, शिवसेना तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, रघुनाथ पाटील, आपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, मोतीराम ठोंबरे, श्याम साळवी, नवीन घाटवळ, एकनाथ मते, पप्पू विचारे, सचिन मते, विष्णू जांभळे, विनायक देशमुख, जगदीश हातमोडे, मनोहर देशमुख, उत्तम भोईर, तुळशीराम पाटील, सुनील थोरवे, सुनील गायकवाड, संदीप जाधव, शेका पक्षाचे किशोर पाटील, संतोष पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवसैनिक, युवासैनिक व महिला आघाडी उपस्थित होते. मावळ लोकसभा मतदारसंघात झालेली गद्दारी गाडण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते दिवसरात्र मेहनत घेत संजोग वाघेरे यांचा प्रचार करत असताना मतदार राजाकडूनही संजोग वाघेरे यांना अधिक पसंती मिळत असून मावळमधील जनतेनेही निवडणूक स्वतःच्या हातात घेत गद्दार खासदाराला गाडण्यासाठी घरचा रस्ता दाखवण्याचा जणू निर्धारच केल्याचे पाहायला मिळत असून संजोग वाघेरे यांना मतदार राजाकडून मिळत असलेला मान सन्मान पाहता महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पसरले आहे. तर चौकमध्ये महाविकास आघाडीने संजोग वाघेरे यांच्या प्रचारार्थ रॅली काढली असता या रॅलीला भव्य स्वरूप प्राप्त झाल्याने मिंदेचे खासदार बारणेंनी या रॅलीचा धसका घेतल्याचे पाहायला मिळत आहे. तर महाविकास आघाडीने चौकमध्ये मोठे शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली आहे. या रॅलीदरम्यान चौकमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सभा सुरू असतानाही चौकमधील सर्वसामान्यांनी रॅलीमध्ये गर्दी करत विकास आघाडीला पसंती दिल्याचे पाहायला मिळाले. Bureau report, news forty six Raigad, Chowk.